अवैध मालमत्ता प्रकरणी ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी एसीबीच्या रडारवरती आहेत. साळवी कुटुंबियांची रत्नागिरीतल्या एसीबी कार्यालयात चौकशी करण्यात आली. राजन साळवी यांच्या पत्नीची तब्बल 4 तास चौकशी झाली असून आज देखील राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांना चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे. रत्नागिरीतल्या एसीबी कार्यालयात राजन साळवी आणि त्यांच्या पत्नी पोहोचल्या होत्या. काल त्यांची चौकशी झाली. राजन साळवींच्या पत्नीची 4 तास चौकशी झाली आणि आज पुन्हा एकदा बोलावण्यात आलंय.
आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली, ती सगळी माहिती मी त्यांना पूर्ण केली. पण आज ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्हाला आरोपीच्या रजिस्टरमध्ये सही करावी लागली. आरोपीच्या रजिस्टरमध्ये आम्हाला सही करावी लागली आणि मी त्यांना जेव्हा सांगितलं की आम्ही इथे हजर राहतो, पण त्यांनी आम्हाला 1 ते 5च्या वेळात जरी तुमची चौकशी, तुम्हाला प्रश्न विचारले असतील नाही विचारले तरी तुम्हाला इथे बसून राहायचंच आहे. म्हणजे 1 ते 5च्या वेळात आम्हाला कंपल्सरी 4 तारखेपासून 8 तारखेपर्यंत सकाळ म्हणजे 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत इथे बसवून ठेवणार. त्यावेळेला आमची चौकशी होईल.